जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. आज मी सहज माझ्या मित्रासंग एक गोष्ट विचारली त्याला. गोष्ट अशी होतीस, अरे काय रे म्हटलं, तुझ्या घरात बाबासाहेबाचा फोटो नाही. तो मला असा म्हटला, बाबासाहेबाचा फोटो म्हणजे लावायचं काय गरजेचं आहे का? तो बाबासाहेब माझ्या मनात आहे. मी म्हटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे की बाबासाहेब तुझ्या मनात आहेत, याच्यात काही दुमत नाही की एखाद्या माणसाचे आपले स्वतःचे विचार असतात. तर मी त्याला म्हटलं, तू बाबासाहेबाला किती मानतो? मग मला तो व्यक्ती म्हणतो, सगळे मानतात त्या हिशोबाने मी मानतो. म्हटलं तसं नाही, तू सांग. नाही म्हणतो, सतत काय बाबासाहेब बाबासाहेब करणं म्हणजे गरजेचं नाही, आपली लाईफ पण आहे आणि आपल्याला आपल्या लाईफमध्ये पुढं जायचं. मग मी त्याला प्रश्न केला, जेव्हा जेव्हा तू तुझ्या आयुष्यातला पाऊल टाकतो आणि ज्या ज्या वेळेस तू चालतो, तुझ्या हरेक पावलावर बाबासाहेबांचे उपकार आहेत आणि तू हे विसरता कामा नाही. असं बोलल्यानंतर <clears throat> अशा काही लोकांना राग येतो. त्यांना असं वाटतं की चालतो आम्ही आमच्या पायाने, बोलतो आमच्या विचाराने, मग ह्याच्यात बाबासाहेबाचं काय? मग मी त्याला बोललो, अरे तू आज माझ्या संगतसुद्धा ज्या परिस्थितीत बोलतोय ना, ती परिस्थिती पण बाबासाहेबांनी निर्माण करून दिली आपल्याला, की आज आपण स्वतंत्रपणाने बोलू शकतो. म्हणजे बोलायचा माझा उद्देश असा आहे, आज सुद्धा आपले लोक बाबासाहेबांना तेवढं ओळखत नाही. त्यांचे विचार वेगळ्या हिसाबाचे आहेत. त्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर काही वेगळंच प्रकरण दिसतं. त्यांच्या बुद्धांच्या जाग्यावर तथागत गौतम बुद्धांच्या